आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की मनीने मोनाला चांगलेच कान भरवलेले असतात. मनी मोनाचे कान भरवून रिकामी तर झालेली असते, पण मोनाला हे अजिबात आवडलेलं नसतं की अमोलच्या नावावर सगळी जमीन झालेली आहे, मग याच्यापुढे आम्ही काय करायचं असं म्हणून तिला राग आलेला असतो. आप्पी आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये जाते तेव्हा तिथे सगळी सजावट केलेली असते. आप्पी ध्वज फडकवते, सगळेजण टाळ्या वाजवून स्वागत करतात. हे हे झाल्यानंतर आप्पी गायतोंडा म्हण गायतोंडेंना म्हणते की गायतोंडे, आज खूप आनंदी आहे मी. गायतोंडे म्हणतात, काय झालं मॅडम? त्यावर आप आप्पी म्हणते की गायतोंडे बघा ना, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून इतके दिवस झाले, पण कलेक्टर होऊन हा असा दिवस बघणं खरंच खूप नशीबवान असतं. कलेक्टर झाले पण हे सगळं त्यासोबत मिळालं आणि मी कलेक्टर झालेल्याचा आनंदसुद्धा संपूर्ण कुटुंबाला याचा खरंच मला अभिमान वाटतो. गायतोंडे म्हणतात की मॅडम, तुम्ही खरंच त्या कलेक्टर पदासाठी अगदी बरोबर व्यक्ती आहात, तुम्ही असं कधीच कम कमी समजू नका. आप्पी म्हणते की हो गायतोंडे, ते माहीत आहे, मी जोपर्यंत माझ्या ड्युटीवर आहे तोपर्यंत कधीच माझी तत्त्व बाजूला ठेवणार नाहीत. गायतोंडे म्हणतात की मॅडम, तुमच्या ह्याच स्वभावामुळे ना तुम्ही खरंच मला खूप आवडतात. तुमचे वागणं बोलणं हे खरंच आदर्शदायक आहे. गायतोंडे म्हणतात की मी माझ्या मुलीलासुद्धा तुमच्यासारखे संसार दे संस्कार देण्याचे प्रयत्न करत आहे. आप्पी म्हणते की काहीही झालं ना गायतोंडे तरी आपली तत्त्व कधी सोडायची नाहीत, कारण आयुष्य गेल्यानंतर आपली तत्त्व आणि आपलं केलेलं कामच मागं राहतं, बाकी काहीसुद्धा राहत नाही. गायतोंडे म्हणतात की हो मॅडम. त्यात परत आप्पी म्हणते की गायतोंडे, आपलं काम कुठपर्यंत आलं, या सगळ्यात आपलं काम बाजूला राहायला नको. त्यावर गायतोंडे म्हणतात की अहो मॅडम, चालू आहे, मी तुम्हाला सगळ्या अपडेट देतो. असं म्हटल्यानंतर ते आपलं कामाला लागतात. अर्जुनच्या ऑफिस बाहेरसुद्धा ध्वजारोहणचा कार्यक्रम ठेवलेला असतो. सगळ्या जणांची तयारी झालेली असते. अर्जुन गेल्यानंतर ध्वज फडकवतो, सगळे आपापल्या कामाला जातात. तेव्हा चिंचुके येऊन म्हणतात की साहेब काय झालं? त्यावर अर्जुन म्हणतो की काही नाही चिंचुके, पण ना आर्याला जो जेव्हापासून मी नकार दिला आहे तेव्हापासून तिचं वागणं खूप बदललं आहे. चिंचुके, मला ना आर्यासोबत मैत्री तोडायची नाही आहे, तिच्यासारखी मैत्रीण खरंच परत भेटणार नाही. चिंचुके म्हणतो की अहो साहेब, तुम्ही या सगळ्याचा ना विचार आधी करायला पाहिजे होता. आर्या मॅडम तुमच्यावर खरंच खूप प्रेम करतात, तुम्ही अजूनसुद्धा तुमचा विचार बदलू शकता. अर्जुन म्हणतो की अरे चिंचुके, तुला काय कळतंय का, तू काय बोलतोयस ते? मला आप्पीसोबतच राहायचं आहे, फक्त आर्यासोबतची मैत्री तोडायची नाही आहे आणि आर्याचं हे असं तुटक तुटक बोलणं मला अजिबात आवडत नाही आहे. मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला आहे, पण थोडा वेळ गेला की तीसुद्धा व्यवस्थित होईल. असं म्हणून तो तिथून निघून जातो. चिंचुके मनातच म्हणतो की साहेब, तुम्ही ही लय मोठी चूक करताय हे तुम्हाला परत कळेल. तुम्ही आगीतून उठून परत फुफाट्यात पडताय हे तुमच्या लक्षात येत नाही आहे. अपर्णा मॅडमांशी लग्न झाल्यापासून तुम्ही कधीच खुश राहिला नाही हे मी माझ्या डोळ्यांनी बघितले आणि आर्या मॅडमांसोबत तुम्ही कधी दुःखी होऊच शकत नाही.
असं म्हणत असतो. आर्या आतमध्ये येते आणि आपली शांत बसलेली असते. तिला अर्जुनसोबतच लग्न करायचं असतं म्हणून तिच्या डोक्यात सारखे अर्जुनचे विचार येत असतात. ती रुपालीला फोन करते आणि म्हणते की हां, कुठपर्यंत आलं रुपाली ताई काम, तुम्ही मोनाला विचारलं का नाही? हे ऐकल्यानंतर रुपाली म्हणते की आर्या, तू काळजी करू नकोस, मी माझ्या परीने सगळे प्रयत्न करत आहे, तू फक्त बिंदास्त राहा, मी आजच मोनाला विचारते. हे ऐकल्यानंतर आर्या म्हणते की जाऊबाई लवकरात लवकर काम करा. त्यावर रुपाली म्हणते काय आर्या, तू मला जाऊबाई म्हणालीस? त्यावर आर्या म्हणते की हो, पण या सगळ्यात मला कुठेही मध्ये ओढू नका म्हणजे झालं. रुपाली म्हणते की तू तर आता काळजीच करू नको. परत रुपाली सांगते की ऐक, मी ह्यांना आपल्या बाजूनं केलेलं आहे. आर्या खुश होते आणि म्हणते की काय, स्वप्नील सर आपल्या बाजूने आले? रुपाली म्हणते की हो आर्या, माझ्यासाठी हे काहीच अवघड नाही आहे, फक्त एवढंच ना की माझे डाव चुकलेत. हे ऐकल्यानंतर आर्या म्हणते की स्वप्नील सर आपल्याला कशी मदत करणार आहेत? त्यावर रुपाली म्हणते की आपण जे सांगू ते ते करणारच, कारण मी त्यांना असं सांगितलेलंच आहे. आर्या म्हणते की ठीक आहे, तुम्ही मोनाशी तेवढं बोलून घ्या आणि मला सांगा. रुपाली फोन ठेवते, आर्यासुद्धा फोन ठेवते आणि आपल्या कामाला लागते. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि विचारतो की आर्या, मला तुझ्याशी बोलायचं होतं. आर्या म्हणते की बोल अर्जुन, काय बोलायचं आहे? हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो की आर्या, खरंच तू मला समजून घे ना, मला खरंच तुझ्याशी मैत्री तोडायची नाही आहे. आर्या म्हणते की हो अर्जुन, मी खूप प्रयत्न केला रे, पण मी तुला विसरू शकत नाही. माझ्या मनात सारखा तुझाच विचार विचार येतो आणि मी तुझा सारखाच विचार करत असते. मला तूच माझा नवरा म्हणून हवा आहेस. अर्जुन म्हणतो की आर्या, तू हे जेवढा लवकर समजशील हे तेवढा लवकर तुझ्यासाठी चांगलं असेल की मी आणि अपर्णा एक आहोत. हे ऐकल्यानंतर आर्या म्हणते की मग आपण बोलून काहीच उपयोग नाही आहे ना अर्जुन, कारण मला फक्त तूच हवा आहेस आणि तुला फक्त अप्पीच हवी आहे, यात काही तोड निघूच शकत नाही. अर्जुन म्हणतो की आर्या, जमलं तर मला माफ कर, मी तुला खोट्या आशा दिल्या, पण मी तरी काय करू सांग ना, त्यावेळेस परिस्थिती तशी होती. आर्या म्हणते की मी म्हणजे तुझ्या परिस्थितीनुसार तडजोड करणारी मुलगी हवी होती तर. अर्जुन म्हणतो आर्या, गैरसमज करून घेऊ नकोस, फक्त कदमांच्या वचनामुळे मी तुझी साथ दिली आणि सात वर्षात तू सुद्धा माझ्या कुटुंबाला खूप आधार दिलास. त्यावर आर्या म्हणते की म्हणून उपकार म्हणून तू माझ्याशी लग्न करणार होतास का रे, तुझं माझ्यावर प्रेम कधीच नव्हतं का? त्यावर अर्जुन म्हणतो की आर्या, माझं तुझ्यावर प्रेम प्रेमापेक्षा मैत्री होती आणि मी मैत्रीसाठी तयार झालेलो आणि प्रेमाचं म्हणशील तर आप्पीशिवाय कोणावरच माझं तिच्यासारखं प्रेम होऊ शकत नाही. आर्या म्हणते सोड ना अर्जुन, या विषयावर काहीच बोलून उपयोग नाही, म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे आप्पी अर्जुन रात्री घरी येतात. अमोल त्यांची वाट बघत बसलेला असतो. दीपाने मोनासाठी सरप्राईज आणलेलं असतं. आप्पी अर्जुन आपल्या रूममध्ये जातात. ते त्यांचा दिवस कसा गेला हे एकमेकांना सांगत असतानाच मोना तिथे जाते आणि म्हणते की वंस, मला तुमच्याशी जरा बोलायचंच आहे. यावर आप्पी बोलते काय झालं मोना, असं अचानक का आलीस? मोना म्हणते की हे बघा, मी आता जे बोलणार आहे त्याचा तुम्ही वेगळा विचार करू नका, मला खरंच मनापासून बोलायचं आहे. त्यावर आप्पी म्हणते की बोल, तू कसलाही विचार मनात न ठेवता तू तुला काय वाटतंय ते बोल. हे ऐकून मोना म्हणते की वंस, जर सगळी जमीन अमोलच्या नावावर करायची हे तुम्हाला पटतंय का? आम्ही काय करायचं यामागे? जर आमच्या हक्काची जमीन अमोलने नेली तर आम्ही कुठे जायचं? हे ऐकल्यानंतर आप्पी आपली शांत बसलेली असते. अर्जुन म्हणतो की मोना, याचा विचार आम्ही नक्की करू, हे आमच्या आधी लक्षात आलं नव्हतं, पण तू काळजी करू नकोस, आम्ही सगळ्या परीने योग्य तोच निर्णय घेऊ. त्यावर मोना म्हणते की ते तसं काही नाही, पण तुम्ही तुम्ही फक्त विचार करा की जर अमोलच्या नावावर जमीन झाली तर आम्ही काय करायचं, आम्ही कुठे जायचं? आणि तुम्ही कधी विचार केला आहे का तुमच्या भावाचा की तो परत जमीन घेऊ शकतो का? आणि आम्ही जमीन आहे म्हणून तरी कोणाकडे बघायला जायचं? हे ऐकून आप्पी म्हणते की मोना, तुझं मला पटतंय, मी विचार करते यावर. मोना म्हणते की बघा, माझा विचार वेगळा अर्थ काढू नका, मला फक्त जे वाटलं ते मी बोलतीये, कारण आजपर्यंत ज्या मामांनी ज्या बापूंनी ज्या शेतात काम केलं त्या शेतात आम्हाला परत जाताच येणार नाही, म्हणताच येणार नाही ते आमच्या हक्काची जमीन आहे, कारण ती तर छोट्या सरकारांची होणार ना. आप्पी म्हणते की मला पटतंय मोना तुझं बोलणं, मी बघते काय करायचं ते आणि या सगळ्यांनासुद्धा समजवते, आणि जर शक्य झालं तर ही जमीन कायम दीपाच्याच नावावर राहील, त्याची तू काळजी करू नकोस. मोना म्हणते की वंस, मी हे बोलली आहे फक्त यांना सांगू नका, नाहीतर ते मला ओरडतील की तुला दीदीला जाऊन बोलायची काय गरज होती. आप्पी म्हणते की तू काळजी करू नको, हे बोलणं आपल्यातच राहील, असं म्हणून मोना तिथून निघून जाते. आणि इथेच आपली आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.